राजकारणात कधी काही होईल हे काही सांगता येणार नाही. कधी कोण त्यांचा पक्ष बदलेल तर कधी आज भांडणारे नेते उद्या एकत्र दिसतील आणि यालाच खरं राजकारण म्हणतात. आणि अशीच एक घटना आता घडली आहे ज्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. तुम्हाला आठवत असेल तर काही आठवड्यांपूर्वीच तत्कालीन युवक प्रदेशाध्यक्ष बॉक्सर suraj chavan यांनी छावा संघटनेचे पदाधिकारी विजयसिंह घाटगे यांना सार्वजनिक ठिकाणी जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती आणि या प्रकारामुळे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट सुद्धा उसळली होती. राष्ट्रवादीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी शिस्तभंग करणाऱ्यांना पक्षात स्थान नाही असा इशारा देत suraj chavan यांच्याकडून युवक प्रदेशाध्यक्षपद काढून घेतलं होतं. कार्यकर्त्यांना वाटलं की आता पक्ष शिस्त आणि शेतकऱ्यांचा सन्मान अबाधित राहील, पण या कारवाईला अवघा एक महिना उलटला नाही तोच चित्र पूर्णतः बदलले. त्या सूरज चव्हाणला ajit pawar यांनी गोंजारत प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सगळं प्रकरण सविस्तर जाणणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मागील काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये suraj chavan यांचं नाव बरंच चर्चेत आलंय. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे suraj chavan यांना त्यांच्या पक्षातील युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून काढून टाकण्यात आलं होतं. suraj chavan यांनी हाणामारी केल्यामुळे त्यांच्यावर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांनी कारवाईचा बडगा उगारला होता. मात्र महिन्याभरातच ajit pawar आपला निर्णय मागे घेत suraj chavan यांना पदोन्नती दिली आहे. पुढे जाण्याआधी suraj chavan हे का चर्चेत आले होते हे थोडंसं सांगते. तर ajit pawar गटाचे नेते आणि तत्कालीन कृषी मंत्री manikraokokate यांचा विधिमंडळाच्या आवारात रम्मी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या घटनेनंतर राज्यात मोठी खळबळ उडाली. लोकप्रतिनिधी असलेला मंत्री जर असा जुगार खेळताना दिसतो हे लोकशाहीला शोभणारं नाही अशी टीका विरोधकांनी त्यावेळी केली आणि यावरून manikraokokate यांचा राजीनामा घ्यावा अशी ठाम मागणी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. या मागणीसाठी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्याकडे धाव घेतली. मात्र या चर्चेदरम्यान पदाधिकाऱ्यांनी पत्तेफेक करत आंदोलन अधिक तीव्र केलं. त्यामुळे संतप्त झालेल्या तत्कालीन युवक प्रदेशाध्यक्ष बॉक्सर suraj chavan यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जबर मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आणि राष्ट्रवादी पक्षाच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलं. या प्रकरणानंतर पक्षात बराच गदारोळ सुद्धा माजला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कडक कारवाई करत suraj chavan यांच्याकडून युवक प्रदेशाध्यक्ष पदच काढून घेतलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटलं की दादागिरी विरोध कडक संदेश गेला, पण आता सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात, कारण या सर्व गोष्टीला अवघा एक महिनाही पूर्ण झाला नाही पण suraj chavan यांचं पक्षात पुनरागमन झालंय. एवढंच नाही तर त्यांना प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सुद्धा सोपवण्यात आली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आता संभ्रमाचं वातावरण असून अशी कसली शिस्त, असा कसला दादाचा वादा असा सवाल आता छावा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित करतायत.
आणि आता त्यांच्या या प्रश्नांची प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. लातूरमध्ये मारहाणीची घटना कशामुळे घडली, का घडली, त्यावर मी तत्काळ प्रतिक्रिया दिली होती. तसेच घटनेचा तीव्र शब्दात निषेध सुद्धा केला होता. suraj chavan यांची चूक मानून राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांचा राजीनामा सुद्धा घेतला होता. याचाच अर्थ घडलेल्या चुकीबद्दल आम्ही त्यांना शिक्षा दिलेली आहे. तसेच suraj chavan गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. पक्षासाठी त्यांचंही योगदान आहे आणि म्हणूनच पक्षाने विचारपूर्वक त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, असा इतिहास तटकरे यांनी ऐकवला. सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनीही ट्विट करत यावर भाष्य केलंय. युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून आता थेट पक्षाचे सरचिटणीस पद, मारामाऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे सरचिटणीस बनवतात, छान, असं त्यांनी लिहिलं आहे आणि या निर्णयावर आक्षेप दर्शवलाय. तर यावरून आमदार rohit pawar यांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लास्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं, नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी आणि शेवटी विनाशकाले विपरीत बुद्धी अशी टीका आमदार rohit pawar यांनी केली आहे. एकंदरीतच चुकीचं काम करणाऱ्यांविरोधात तातडीनं कारवाई केली जाते असा संदेश suraj chavan यांचा राजीनामा घेत अजितदादांनी दिला खरा, पण आता या गोष्टीला महिनाही उलटला नाही तो suraj chavan यांना राष्ट्रवादीच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी सुद्धा सोपवण्यात आली आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी suraj chavan यांच्यावर करण्यात आलेली कारवाई ही नावापुरतीच होती का? वातावरण शांत करण्यासाठी केवळ दाखवण्यासाठी ही केलेली कारवाई होती का? आणि असं असेल तर असे कितीही मोठे गुन्हे केले तरी त्यांच्या डोक्यावर मोठ्या माणसाचा हात असेल तर त्यांचं कुणीही वाईट करू शकत नाही, असे प्रश्न आणि अशा शंका आता उपस्थित केले जात आहेत. या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.